मस्त अशी खुसखुशीत, मस्त क्रिस्पी आणि काटेरी चकली बनवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपण भाजणी करून घेऊयात. वजनी आणि वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला भाजणीचं प्रमाण सांगणार आहे. आणि हे अर्धा किलो तांदूळ वजनाने मोजून घेतलेले आहेत आणि तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने आणि रात्रभर हे वाळत घातलेले आहेत तांदूळ. तांदळाचं प्रमाण आता फिक्स झालेलं आहे. आता चार वाट्या घेतलेल्या आहेत मी. या चार वाट्यामध्ये समान प्रमाणामध्ये आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर घरी कमी प्रमाणात करून घ्यायचे असेल चकला तरी तुम्हाला हे प्रमाण कामात येईल, किंवा जास्त बिझनेस म्हणून तुम्हाला किलोप्रमाणे जर विकायचे असतील तरी सुद्धा हा हे प्रमाण तुम्हाला उपयोगात पडणार. अर्धा किलो तांदूळ बघा या साधारण चार वाट्यामध्ये मस्त बसलेला आहे. आणि हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे मी. तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता या चकल्या करण्यासाठी. ही चणा डाळ दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे आणि आपण ज्या वाट्याने चार वाट्यामध्ये तांदूळ टाकून घेतला होता त्याच दोन वाट्यामध्ये आपल्याला चणा डाळ टाकून घ्यायची आहे. आणि बघा या दोन वाट्यामध्ये बरोबर परफेक्ट प्रमाणामध्ये चणा डाळ अशी बसलेली आहे. एक वेळ वाटीचं प्रमाण आपण तांदूळाच्या याने फिक्स केलं की मग आपल्याला चकल्या करायला आणि प्रमाण वजनी किंवा मोजून घ्यायला सोपी जातं. ही मुगाची डाळ आहे, मोजून घेतलेली आहे, एकशे पंचवीस ग्रॅम आहे. आणि बघा ज्या वाटीने आपण बाकीच्या जिन्नस मोजून घेतलेल्या ती एक वाटी बरोबर एकशे पंचवीस ग्रॅम मध्ये ही बसलेली आहे. आणि मुगाच्या डाळीने ना चकल्यांना छान खमंगपणा येतो. यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे, वजनाप्रमाणे मी पंच्याहत्तर ग्रॅम घेतलेली आहे, बरोबर अर्ध्या वाटीमध्ये बसलेली आहे त्याच प्रमाणानुसार. आणि उडदाच्या डाळीने ना छान चिकटपणा येतो चकलीला आणि आपले मेंदूवडे कसे छान क्रिस्पी बनतात ना, तशाच प्रकारे चकल्या क्रिस्पी बनायला मदत होते. साबुदाण्याने छान चिकटपणा येतो या चकलीला. आता तुम्हाला अंदाजे बघा असे वाटीमध्ये चार चम्मच आहेत पोहे खाण्याच्या जवळपास हा साबुदाणा. आणि हे पोहे एक मुठ्ठी, एक ते दोन मुठ्ठी असे पोहे आहेत. हे एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे पोहे खाण्याच्या चमच्याने आणि जवळजवळ वीस ग्राम, जवळजवळ चार ते पाच चम्मच पोहे खाण्याचे हे आपण अख्खे धणे घेतलेले आहेत. आणि वजनी पाहायचं झालं तर पाच ग्राम ओवा, पाच ग्राम जिरे आणि वीस ग्राम धणे. आणि झटपट वजनी प्रमाण पाहायचं झालं तर अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, पावभर चणा डाळ घेतलेली, अर्धा पाव मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एकशे पंचवीस ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. पोहे जवळपास पंचवीस ग्रॅम घेतलेले आहे, साबुदाणा पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे.
पाच ग्राम ओवा घेतलेला आहे, पाच ग्राम जिरे घेतलेले आहे आणि वीस ग्राम धणे घेतलेले आहे. आता याचं गणित कसं आहे बघा. अर्धा किलो तुम्ही तांदूळ घेतलेले आहे आणि ह्या बाकीच्या ज्या सर्व जिन्नस आहेत ह्या सुद्धा तुम्ही वजनी मोजून घेतले तर ह्या सुद्धा अर्धा किलो भरतील. भाजणीसाठी आपल्याला अतिशय योग्य असं प्रमाण मिळालेलं आहे. आता या भाजणीसाठी लागणारे सर्व जे जिन्नस आहेत ते कशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत ते पाहूयात. बघा आता हे जे तांदूळ आणि हे सर्व जिन्नस आहेत ना, अगदी छान कुरकुरीत मंद गॅसवर आपल्याला छान प्रकारे मस्त भाजून घ्यायचे आहे. प्रत्येक पदार्थ, प्रत्येक जिन्नस भाजून घेताना त्या पदार्थाचा, तांदूळाचा किंवा डाळीचा आपल्याला रंग बदलायला नको. येथे मी सर्व ज्या डाळी आहेत ना त्या सर्व डाळी रात्री छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कापडावर मस्त वाळू घातलेले आहेत. रात्रभर तांदूळ वगैरे सर्व छान प्रकारे स्वच्छ धुवून वाळवत घालून आता त्यानंतर चकली करायला घेतलेली. तांदूळ छान प्रकारे कडकडीत झालेला आहे. आता तांदूळ आपण बाजूला काढून घेऊयात. चणा डाळ आकाराने मोठी असते, त्यामुळे चणा डाळ एक आपल्याला बारीक गॅसवर पाच मिनिट छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पण चणा डाळीचा रंग बदलायला नको. चणा डाळ फक्त गरम झाली पाहिजे अशी चांगल्या प्रकारे. त्या लेवलला आपण चणा डाळ छान मस्त कुरकुरीत भाजून घेणार आहे. आणि हे जे सर्व जिन्नस आपण भाजून घेत आहोत ना, हे सर्व जिन्नस एक पेपर घ्यायचा आहे आणि पेपरावर सुती कापड घेऊन त्यामध्ये छान अंथरून ठेवायचा आहे. सर्व पदार्थ असे दाता खाली घेतल्यावर छान मस्त कुरकुरीत लागले पाहिजे आपल्याला. म्हणजेच तुम्हाला चकलीचं योग्य प्रमाण आणि छान प्रकारे खुसखुशीत चकली कशी बनवायची हे तुम्हाला छान प्रकारे लक्षात येईल. मंद गॅसवर ही चणा डाळ भाजून झालेली आहे, ही पण सुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ ही आकाराने छोटी असते आणि लवकर भाजल्या जातात ह्या दोन्ही डाळी. आणि ह्या दोन्ही डाळी आपल्याला छान प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने छान प्रकारे मी ह्या दोन्ही डाळी कुरकुरीत भाजून घेणार आहे छान मस्त. मुगाची आणि उडदाची डाळ छान एक एक मिनिट परतून घेतलेली आणि छान कडक झालेले आहेत त्या. आता हे हा जो साबुदाणा आहे ना, हा आपण भाजून घेऊया. साबुदाणा आकाराने मोठा असतो आणि हा छान असा भाजल्यावर छान फुलतो साबुदाणा. साबुदाण्याचा सुद्धा आपल्याला रंग बदलून घ्यायचा नाही आहे. थोडेसे टपोरे दाणे दिसले आपल्याला की लगेच साबुदाणा बाजूला काढून घ्यायचा आहे आपल्याला. साबुदाणा सुद्धा आता आपण बाजूला काढून घेऊया. आता पोहे सुद्धा मस्त कुरकुरीत भाजून घेऊ. पोहे असे भाजायला घेतले की थोडेसे आकसल्या जातात. धने आधी थोडेसे भाजून घेऊया. धणे धणे जिरे आणि ओवा आहे ना सोबत सुद्धा भाजून घेऊ शकतो आपण. पण धणे जरी आकाराने मोठे असले तरी ते पातळ असतात. आता धणे एक दोन ते तीन मिनिट छान असे परतून घेतलेले आहेत. हे एक मिनिट परतून झालेले आहेत.
हे तिन्ही जिन्नस छान परतून झालेले आहेत. ह्या बाजूला काढून घेऊयात. जी भाजणी आपण भाजून घेतली होती ती छान गिरणीमधून दळून आणलेली आहे आणि वजनी अंदाजाने जवळजवळ एक किलो गिरणीचं पीठ मी दळून आणलेलं आहे आणि एक किलोच्या चकल्या बनवणार आहे. आणि वाटीच्या अंदाजाने आपल्याला हे सर्व जे एक किलो पीठ आहे हे मी मोजून घेणार आहे, कारण एक किलोच्या अंदाजाने वाटीच्या अंदाजाने जेव्हा पीठ आपण मोजून घेऊ तर आपल्याला चकलीमध्ये पाणी टाकायला उखड काढायला सोयीचं होईल. या वाटीमध्ये पीठ टाकल्यानंतर असं प्रेस करून मोजून घ्यायचं आहे. जेवढ्या ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेले आहे, चार वाटी आपलं पीठ मोजल्या गेलेलं आहे, त्याच वाटीने आपल्याला चार वाटी पाणी घेऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट प्रमाण होणार आहे. आणि पाणी छान कडकडीत झाल्यानंतर एक वाटी पाणी आपल्याला एक वाटी थोडंसं कमी पाणी आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. जर चकलीचं पीठ भिजवताना आपल्याला पाण्याची आवश्यकता वाटली तर आपल्याला हेच पाणी वापरायचं आहे. पाण्याला छान कडकडीत उकळी आलेली आहे. आता मी हिंग घेतलेला एक चम्मच एक किलोसाठी, हळद घेतलेली एक चम्मच, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, ओवा आधी आपण टाकलेला आहे आणि तिखट घेतलेला आहे. तिखट कलर याने छान येतो. हे या उकडीमध्ये छान टाकून घ्यायचं आहे. चार वाटी आपलं पीठ होतं ना, तर त्यासाठी पाच चम्मच मी हे तीळ घेतलेले आहे, तीळ टाकून घ्यायचे आहेत. आणि हे तेल आहे, चार वाटी आपलं पीठ होतं तर पाच चम्मच हे पोहे खाण्याचे चम्मचनी पाच चम्मच तेल आहे, हे तेल टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण मीडियम करून ही जी भाजणी आहे ना ही पटकनी टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि चांगल्या प्रकारे फास्टमध्ये फिरवून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला खूप फास्टमध्ये करून घ्यायची आहे. ही कृती आपल्याला एकदम फास्टमध्ये करून घ्यायची आहे. बघा भाजणी छान प्रकारे या पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता ही भाज गॅस बंद करून लगेचच हे दहा ते पंधरा मिनिट आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. यापेक्षा जास्त जर तुम्ही असंच ही भाजणी ठेवली तर याला तेल जास्त लागतं. मग उखळ मळताना तुम्हाला पाणी हे जे आपण बाजूला काढून ठेवलेलं आहे याच पाण्याचा उपयोग करायचा आहे. जर पाणी भिजवताना लागलं तर. छान याचा मस्त घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता हा जो गोळा आहे ना, हा गोळा पन्नीच्या मदतीने आपण छान प्रकारे असं झाकून ठेवायचा आहे. आणि त्यामधला एक छोटासा गोळा घेऊन हा चांगल्या प्रकारे आपल्याला असं मस्त मळून घ्यायचा आहे. आणि मळून झाल्यानंतर असं शेप करून घ्यायचा आहे त्याचा. आणि हा जो साचा आहे ना, या साच्याला मी तेल लावून घेतलेला आहे आणि यामध्ये मस्त असा हा गोळा टाकायचा आहे आपल्याला चांगल्या प्रकारे.
मस्त अशा प्रकारे बघा छान मस्त काटे येत आहेत चकलीला आणि तुम्हाला हवा असेल तसा आकार तुम्ही पाडून घ्यायचा आहे. मी प्लेटीवर, तुम्ही पन्नीवर सुद्धा, कॅरी बॅगवर सुद्धा ह्या पाडून घेऊ शकता. जसा आकार हवा असेल तसा. हे बघा मस्त छान काटे आलेले आहेत. आता ह्या सर्व चकल्या अशा पाडून आपण तळून घेऊया. तेल मीडियम गॅसवर छान प्रकारे मस्त कडकडीत गरम करून घेतलेला आहे. आता हा जो चकलीचा एक तुकडा आहे ना, हा यामध्ये आपण टाकून बघणार आहे. बघा अगदी छान बुडबुडे येत आहे आणि चकली सुद्धा बघा मस्त वर आलेली आहे. आता सर्व चकल्या ज्या आपण पाडून घेतलेल्या आहेत ना, त्या अशा हलक्या हाताने आपल्याला यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. चकली टाकल्यानंतर बघा खूप बुडबुडे येतात त्याला आणि आपल्याला मंद गॅसे गॅसवरच ह्या सर्व चकल्या मस्त छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. बघा चकली मंद गॅसवर आपण तळत आहोत आणि बुडबुडे सतत येत आहेत. जोपर्यंत बुडबुडे यामध्ये आहेत तोपर्यंत आपली चकली झाली नाही असं समजायचं. आता चकलीचे बुडबुडे बघा एकदम कमी झालेले आहे आणि चकली तळाला बसलेली आहे. आता ही आपली छान प्रकारे खमंग तळल्या गेलेली आहे चकली. अशाच प्रकारे सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकली जर तुम्ही कमी भाजली किंवा चांगल्या प्रकारे तळल्या गेली नाही तर सर्व चकल्या कुरकुरीत राहणार नाहीत. सर्व चकल्या छान टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या किंवा पेपरवर काढून घ्यायच्या.
अजिबात तेलकट नसलेली आणि क्रिस्पी चकली बनून तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. बाय.